नमस्कार मंडळी, चला तर आज आपण फणस कापण्याची सोपी पद्धत पाहूया. त्यासाठी प्रथम हाताला गोड तेल लावून घेऊया. तळ हाताला गोड तेल लावल्यानंतर या सुरीलाही गोड तेल लावून घेऊ. फळी कापण्याच्या चाकूने असे पद्धतीने फणस आडवं पकडून अशा पद्धतीने दोन तुकडे होतात. याच्यानंतर फणसाचे तुकडे तुकडे भाग पाडून याच्यातून असे अलगदपणे गर बाहेर पडतात. त्यातून बी व पाकळ्या बाहेर काढून अशा प्रकारे अलगदपणे एक एक गर काढून सुटसुटीतपणे आपण फणस कापून गर वेगळे करू शकतो. अशा प्रकारे गर वेगळे करून अशा प्रकारे आपले फणस कापून तयार होते.